नमस्कार मित्रांनो, अखेर ज्या भरतीची सर्वांना आतुरता होती ती आली आहे. होय, Maharashtra Police Bharti 2025 सुरू झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या भरतीबद्दलची सर्व माहिती पाहणार आहोत. पदसंख्या, पात्रता, शारीरिक पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा. भाग 1, जागा. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये यावर्षी तब्बल 18,000पेक्षा जास्त पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. ही भरती संपूर्ण राज्यभरातील सर्व जिल्ह्यांसाठी आहे. उमेदवारांना त्यांच्या जिल्ह्यानुसार ऑनलाईन अर्ज करता येईल. भाग 2. या भरतीसाठी उमेदवाराने किमान 10वी किंवा 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासकीय मान्यताप्राप्त बोर्डांमधून शिक्षण घेतलेले उमेदवार पात्र ठरतील. भाग 3, वयोमर्यादा. वयोमर्यादा: सामान्य वर्गासाठी 18 ते 28 वर्षे, तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 5 वर्षांची सूट राहणार आहे. भाग 4, शारीरिक पात्रता. शारीरिक चाचणी पोलीस भरतीचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. पुरुष उमेदवारांसाठी उंची किमान 165 सेंटीमीटर, धावणे 1600 मीटर. महिला उमेदवारांसाठी उंची किमान 155 सेंटीमीटर, धावणे 800 मीटर. या चाचणीमध्ये यशस्वी झाल्यानंतर लेखी परीक्षेसाठी पात्रता मिळेल. भाग 5, लेखी परीक्षा. लेखी परीक्षा 100 गुणांची असेल आणि त्यात चार मुख्य विषय असतील. 1, सामान्य ज्ञान. 2, अंकगणित. 3, बुद्धिमापन. 4, मानसिक चाचणी. प्रश्नपत्रिका मराठी भाषेतच असेल. भाग 6, अर्ज प्रक्रिया. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावर जावे, https://policerecruitment.mahait.org. तेथे नोंदणी करून अर्ज भरावा आणि आवश्यक कागदपत्रांच्या स्कॅन कॉपी अपलोड कराव्या. भाग 7, अर्ज फी. सामान्य वर्गासाठी अर्ज फी 450 रुपये, तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 350 रुपये ठेवण्यात आली आहे. भाग 8, महत्त्वाच्या तारखा. महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज सुरू 29 ऑक्टोबर 2025. शेवटची तारीख 30 नोव्हेंबर 2025. अर्ज शेवटच्या तारखेपूर्वीच पूर्ण करा, कारण नंतर लिंक बंद होईल. भाग 9, उपयुक्त सूचना. मित्रांनो, भरतीसाठी फक्त अभ्यासच नाही, तर शारीरिक तयारी देखील महत्त्वाची आहे. दररोज धावणे, व्यायाम आणि चांगला आहार या गोष्टींवर लक्ष द्या.
Wait.
लेखी परीक्षेसाठी मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवा आणि आत्मविश्वास ठेवा. महाराष्ट्र पोलीस होणं म्हणजे राज्याची सेवा करण्याची संधी आहे. तयारी जोरदार करा आणि यश मिळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.